आज छप्पन, आज छप्पन पाच, साडे साडे छप्पन, छप्पन पंचावन्न, साठ, सत्तावन्न, सत्तावन्न पाच.
सव्वीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेथी दोन हजार सहाशे रुपये शेकडा. मेथी अशा प्रकारचा माल पाहू शकता, दोन हजार सहाशे रुपये शेकडा मेथी. चौतीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेथी चौतीसशे रुपये शेकडा, तीन हजार चारशे रुपये शेकडा. साठशे रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. सहा हजार शंभर रुपये शेकडा. दोनशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोनशे रुपये शेकडा. काळी पडलेली कोथिंबीर आहे, खराब झालेला माल पाहू शकता. दोनशे रुपये शेकडा गेलेला आहे. शेपू चौदाशे पाच रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता. चौ चौदाशे पाच रुपये शेकडा. सत्तावन्न पंधराशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू पंधराशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. अठराशे रुपये शेकडा. अठराशे अठरा रुपये जोडी, अठराशे रुपये शेकडा कोथिंबीर.
काय आहे तुमचं?
चॅनल आहे माझं. हा ना यार, काढावं लागतं से.
चौदा. अजून एक वक्कल घे.
अठराशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू.
काय माहिती, एक वक्कल घ्या अजून.
हे किती गेली? सव्वीसशे सव्वीसशे साठ ना दादा? अशोक आहे का?
नाही, अशोका नाही, छान नाही.
मग कोणती? छाननी. ओके, जुडी मस्त बांधली हा, परफेक्ट.
हा, सिन्नर दातली.
कुठल्या माऊली, गाव कोणतं आपलं? ते इथं पण दातलीचा माल आहे ना?
हो, इकडे सगळे दातलीच आहे दोन्ही तीन तीन गाड्या.
ओके, धन्यवाद दादा. सव्वीसशे साठ रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. जुडी जुडी आवडली बरं का, परफेक्ट बांधली जुडी. सव्वीसशे साठ. चला, चांगले गेले. सत्तावीसशे ऐंशी रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सत्तावीसशे ऐंशी रुपये शेकडा कोथिंबीर.
दादा, काय भाव गेली आज ही? अडतीसशे पाच. डी एम व्हेरायटी, अडतीसशे पाच रुपये शेकडा डी एम व्हेरायटी सांगतायत. अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता. म्हणजे चायनामध्ये मोडते ना, चायनासारखेच पान आहेत ना इथे. माऊली, कुठले गाव कोणतं आपलं? सिन्नरचे आहात. धन्यवाद. अडतीसशे पाच रुपये शेकडा. लेबल आहे दादा, बघू एकदा. अडतीसशे पाच रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. अडतीसशे पाच. रवींद्र भाऊ, धन्यवाद.
हजार चाळीस, हजार पंचेचाळीस, एकावनशे, एकावनशे पाच, एकावनशे दहा, एकावनशे पंधरा, एकावनशे वीस, एकावन्न पंचवीस, एकावनशे पंचवीस, एकावनशे तीस, एकावन्न पस्तीस, एकावन्न बावनशे, बावनशे पाच, बावनशे दहा, त्रेपन्नशे, चोपन्नशे, चोपन्नशे पाच, चोपन्नशे दहा, चोपन्नशे पंधरा, चोपन्नशे वीस, पंचावन्नशे, पंचावन्नशे डबल, पंचावन्न, पंचावन्न, आज छप्पन, आज छप्पन पाच, साडे साडे छप्पन, छप्पन पंचावन्न, साठ, सत्तावन्न, सत्तावन्न पाच,
छप्पन,
सत्तावनशे.
सत्तावनशे दहा, सत्तावनशे पंधरा.
चांगली गेली एकदम भारी. सत्तावनशे पंधरा रुपये शेकडा अशा प्रकारचा लेबल पाहू शकता. सत्तावनशे पंधरा रुपये शेकडा.